नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अरुण आणि आता आपण बोलूया डायबेटीस कसा कंट्रोल करायचा. या टिप्स अमेरिकन डायबिटीस असोसिएशन आणि डब्ल्यू एच ओ स्टडीजनुसार आहेत. पहिला उपाय म्हणजे हेल्दी डाएट. शुगर आणि प्रोसेस्ड फूड कमी खा. त्याऐवजी होल ग्रेन्स आणि व्हेजीज जास्त खा. रिसर्च स्टडीजनुसार जर तुम्ही बॅलन्स डाएट फॉलो केलं तर तुमचं ब्लड शुगर एक ते दोन टक्क्यांनी कमी होतं, म्हणजे कंट्रोलमध्ये येतं. दुसरा उपाय म्हणजे एक्सरसाइज. रोज तीस मिनिटं चालणं किंवा लाईट एक्सरसाइज करणे. यामुळे पेरिफेरल टिश्यूजमध्ये इन्सुलिनसाठी सेन्सिटिव्हिटी वाढते आणि याचा फायदा ब्लड शुगर कंट्रोल होण्यासाठी होतो. तिसरा उपाय तो म्हणजे रेग्युलर चेकअप्स आणि ब्लड शुगर मॉनिटरिंग. डॉक्टरशी मंथली कॉन्टॅक्ट ठेवा आणि आपली औषधं ॲडजस्ट करा. फ्रेंड्स, आजपासूनच डायबेटीस कंट्रोल करा किंवा इतरांना कंट्रोल करण्यासाठी मदत करा आणि हेल्थ टिप्ससाठी सबस्क्राईब आणि शेअर करा.